नमस्कार, पाहुयात महत्त्वाची बातमी. एसटी चालकाने विद्यार्थ्यांना पळवले, शिव्या व धमकी देत गावापासून पुढे 2 किलोमीटरवर सोडले. उपरी येथील प्रकार, पालक व ग्रामस्थांमधून संताप. हात दाखवा व एसटी थांबवा या उद्देशाने ग्रामीण भागात नागरिकांची लालपरी सेवा करीत आहे, परंतु वारंवार या लालपरीला बदनाम करण्याचा प्रयत्न वाहक व चालकांकडून केला जात आहे. उपरी तालुका पंढरपूर येथील शालेय विद्यार्थ्यांना शिव्या व धमकी देत गावापासून पळवत नेत 2 किलोमीटर अंतरावर उतरवून दिले आहे. यामुळे पालक व ग्रामस्थांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात असून संबंधित चालकाविरोधात पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. पंढरपूर सातारा रस्त्यावर 3 ते 4 हजार लोकसंख्या असलेले उपरी हे गाव आहे. गावातून दररोज 70 ते 80 विद्यार्थी भाळवणी येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिकण्यासाठी जातात. सोमवारी सायंकाळी हायस्कूल सुटल्यानंतर नेहमीप्रमाणे विद्यार्थी भाळवणी थांब्यावर थांबले. त्यांनी सातारा मेढा सोलापूर MH 14 BT 3079 या बसला हात दिला, परंतु चालकाने बस थांब्यावर न थांबविता अर्धा किलोमीटर थांबवली. पळत जाऊन विद्यार्थ्यांनी बस पकडली. उपरी गाव आल्यानंतर विद्यार्थ्यांना उतरवण्यासाठी वाहकाने बेल दिली. बसमधील इतर प्रवाशांनीही लहान मुले आहेत, रात्र झाली, थांबवा बस अशी विनंती केली, परंतु मुजोर चालकाने बॅच नंबर 12001 उपरी येथील थांब्यावर बस न थांबविता गावापासून पुढे 2 किलोमीटरवर थांबवत मुलांना उर्वाच्य भाषेत आईवडिलांच्या नावाचा उद्धार करीत शिव्या दिल्या व पुन्हा माझ्या गाडीत बसायचे नाही, माझे कोण काय वाकडे करीत नाही, आज येथे सोडले, परत थेट पंढरपूरलाच सोडेल असे धमकावत खाली उतरवले. रात्रीच्या वेळेस 2 किलोमीटर पायी चालत शालेय विद्यार्थ्यांनी गाव गाठले. हा सर्व प्रकार पालकांना सांगितल्यानंतर आगार प्रमुख व पोलिसात याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपूर्वी बस अडवून चालकासोबत हुज्जत घातली म्हणून ग्रामस्थांवर एसटी प्रशासनाने गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला होता. आता तेच प्रशासन मुजोर चालकावर कारवाई करणार का, हा सवाल ग्रामस्थांमधून उपस्थित होत आहे. Bureau report, Janta news, Pandharpur.
माझं नाव श्रेयस शहाजी गव्हाणे. आम्ही रोज उपरीहून भाळवणीला शाळेला जातो. रोज 70-80 मुले भाळवणीला शाळेला जातात. काल इष्टी स्टँडपाशी न थांबवता थोडी लांब जाऊन इष्टी थांबवली. आम्ही कशी बशी इष्टी पकडली. इष्टीत बसल्यावर आम्हाला उपरी आल्यावर आम्ही कंडक्टरला बेल द्यायला लागल्यावर बेल दिली नाही. बेल दिली पण लांब आणून ड्रायव्हरनं इष्टी थांबवली नाही. इष्टी 2 किलोमीटर आणून लांब थांबवली.
काय म्हणलं कंडक्टर?
कंडक्टरनं आम्हाला ड्रायव्हरनं शिव्या दिल्या आम्हाला.
काय म्हणलं, शिव्या काय दिलं?
शिव्या तुमच्या यायचा दाना तुम्हाला मोर्चा बारीनं आता इथं सोडलंय, मोर्चा बारीनं पंढरपूरला नेऊन सोडतो, आणि धमकी दिली.
धमकी दिली का?
इथून पुढं माझ्या एसटीत बसायचं
आणि इथून पुढं माझ्या एसटीत बसायचं नाही.
आमच्या उपरी येथील पंढरपूर सातारा रोडवरती आत्तापर्यंत अधिकृत ST महामंडळाचा थांबा असताना शालेय विद्यार्थ्यांचे हाल कायम चालू आहेत.
ज्येष्ठ नागरिक.
याच्या अगोदर शालेय विद्यार्थ्यांसाठी आम्ही आंदोलन केलं होतं, रस्ता रोको केला होता, रितसर मार्गाने गेलो तर त्यांनी शासकीय कामात अडथळा ह्या नावाखाली काही मुलांची आमच्या नावं ओवली आणि केसेस दाखल केल्या. त्या केसेसच्या तारखा अजून चालू असताना आता काल काही पहिली ते चौथीच्या मुलांना, पहिली ते सातवी आठवी मुलं आहेत, 10 किलोमीटर भाळवणी तिथे जाणारी पासधारक मुलं आहेत ती, तरी त्यांना काय अंतरावर जास्त अंतरावर जाऊन गाडी उभा करणं,
काल अशी घटना घडली. पहिली ते सात नाही सातवी.
शिवीगाळ, धमकी देणं.
शिवीगाळ करणं, व्यवस्थित जी काय सेवा द्यायची ती न देणं. तसं पाहिलं तरी सर पास काढणं म्हणजे अगोदर शासनाला पैसे भरले जातात, तरी त्याची व्यवस्थित अंमलबजावणी होत नाही किंवा त्या मुलांचा ज्ञान होत नाही, व्यवस्थित सोय केली जात नाही. ST वाचवायची काही अशा प्रकारे प्रायव्हेट वाहतूक वाढवायचं ह्यांचं काय माणसं असतील तर बघा, किंवा शासनाने थोडंफार लक्ष द्यावं आणि मुलांना, शाळेकरी मुलांना योग्य न्याय मिळावा.